श्री गुरुदेव दत्त. तर आज काही वार नव्हता, तरी पण आम्ही गुड्डापूरला गेलो होतो. कारण पण तसं होतं, कारण आत्या आलेली, आत्या आणि आत्याची मुलगी हे आले होते म्हणून आम्हीसुद्धा गेलो होतो. तर आज तुम्हाला पण धानम्मा देवीचं दर्शन घडवावं म्हणलं. तर तुम्ही कोण कोण गुड्डापूरला गेलेला आहात, गुड्डापूर क्षेत्र बघितलेलं आहात, जाऊन आलेला आहात तर कमेंट करा. ते बघितलेले नाही आहेत ते बघू शकता. सगळ्यांना माहितीच आहे गुड्डापूरमध्ये कर्नाटकचे लोकं खूप येतात, जास्त कर्नाटकचेच लोकं असतात गुड्डापूरमध्ये. गर्दी खूप असते, आज पण गर्दी होती. तर कार्तिकमध्ये सगळीकडे दिवे लावतात. तर बघू शकता किती छान झालेलं आहे आता सगळं. खूप काही चेंजेस करत आहेत. इथं लावतात दिवा. बांधकाम अजून चालूच आहे. तर हे बघा इथं दिवे लावतात. तर ते वारा खूप होतं, मी पण लावले, वारा खूप होतं, विजत आहे ते. तुम्हाला हे मंदिर दाखवते सगळीकडं. आता तर खूप सोय झाला आहे, खूप छान झालं आहे. ते दानम्मा देवीचं दर्शन घ्या, कारण आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे म्हणून मी बाहेरूनच करते आहे. तर जे कोणाला दिसलं आहे, दर्शन झालं आहे ते सांगा. आतमध्ये मोबाईल जप्त करतात म्हणून मी बाहेरूनच करते. गर्दी होती खूप. नंतर आम्ही आत जाऊन दर्शन घेतलो, पण आतमध्ये व्हिडिओ करता येत नाही म्हणून मी बाहेरून तुमच्यासाठी केला आहे. हे तीन अवतार आहेत. सकाळ, संध्याकाळी, दुपारी. आता दासोला चाललो आहे प्रसाद घेण्यासाठी. तर हे गाडी आहे, तिथं नेऊन पण सोडते आणि आणते सुद्धा. ते दासो खूप जरा लांब आहे. हे आहे ते दासोह. खूप मोठा आहे आणि खूप छान आहे. कधीतरी आला तरी बघा, खूप छान आहे.
खूप स्वच्छ आहे. तुम्हीच बघा. जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून सांगा. श्री गुरुदेव दत्त.